sharadpawar यांनी आज पत्रकार परिषदेत राहुल गांधींनी केलेल्या मतचोरीच्या आरोपांना पाठिंबा दिला आणि केंद्रीय निवडणूक आयोगाच्या प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. पवार म्हणाले, आमचा आक्षेप निवडणूक आयोगावर आहे, उत्तरही आयोगानेच द्यावे. भाजप किंवा मुख्यमंत्री यात पडण्याची गरज नाही. आयोगाने दूध का दूध, पाणी का पाणी करून दाखवावे. या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, हे स्पष्टपणे राहुल गांधींच्या भेटीचा परिणाम दिसतो. त्यांनी पवारांच्या विधानसभा निवडणुकीसंदर्भातील दाव्याचे खंडनही केले. पवारांनी दावा केला होता की विधानसभा निवडणुकीपूर्वी २ व्यक्ती 160 जागांची गॅरंटी देत होते. मुंबईत माध्यमांशी बोलताना फडणवीस म्हणाले, पवार साहेबांना ही आठवण राहुल गांधींना भेटल्यानंतरच का झाली? राहुल गांधी अनेक वर्षे ईव्हीएमबद्दल बोलत आहेत, पण पवार साहेबांनी कधीच असा आरोप केला नव्हता. उलट त्यांनी अनेकदा स्पष्टपणे म्हटले आहे की ईव्हीएमला दोष देणे चुकीचे आहे. आता अचानक तेच बोलणे सुरू झाले, म्हणजे हा राहुल गांधींच्या भेटीचा परिणाम नाही का? फडणवीसांनी पुढे राहुल गांधींवरही टीका करताना म्हटले, राहुल गांधी जसे रोज नवी कपोलकल्पित स्क्रिप्ट तयार करून सांगतात, तसाच काहीसा पवार साहेबांचाही प्रकार झाला आहे का? मुख्यमंत्री पुढे म्हणाले, कितीही संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न झाला तरी भारतासारख्या पारदर्शक निवडणुका जगात कुठेच होत नाहीत. निवडणूक आयोगाने बोलावल्यावर मात्र ही मंडळी जात नाहीत, शपथपत्र देण्यास तयार नाहीत. संसदेत शपथ घेतली हे कोर्टात सांगणे योग्य ठरेल का? न्यायालयात शपथपत्र मागितले जाते, पण ते देत नाहीत, कारण खोटं बोलल्याचं उघड झालं तर फौजदारी कारवाई होईल याची त्यांना भीती आहे. रोज खोटं बोलायचं आणि पळून जायचं हे पळपुटेपणाचे उदाहरण आहे.